chemotherapy नक्कीच त्रास देते, त्यात काही वाद नाही, पण आज आपण दशक अधिक पुढे आलो आहे. किमोचे व्हर्जन्स रिफाईंड आलेत आणि हो, non chemotherapy but oncotherapy, non chemo oncotherapy option ज्याला मी म्हणतो, हे पण झपाट्याने वाढत आहे. आज आपल्याकडे जसं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये HER2 पॉझिटिव्हसाठी अँटी HER2 drugs, लिम्फोमामध्ये CD20 positive या टार्गेटसाठी अँटी CD20 antibodies, असे टार्गेटेड थेरपीज आहेत. टार्गेटेड थेरपीज माझ्या भाषेमध्ये स्नायपरचं काम करतात, जेव्हा chemotherapy fires like an AK-47. So apart from the chemotherapy, targeted therapy, आज माझ्याकडे ओरल टॅबलेट्स आहेत. आज माझ्याकडे TKI नावाचा एक मोठा वर्ग आहे. हे सिम्पल ओरल मेडिसिन्स आहेत. माझ्याकडे गेली काही वर्ष ज्यांनी अभूतपूर्व अशा प्रकारचे रिस्पॉन्सेस दाखवलेत, ती म्हणजे इम्युनोथेरपी आहे. सो येस, नॉन किमो ऑन्कोथेरपीचा हा जो वर्ग आहे वाढत आहे. What we R learning की ह्यांना कुठे प्लेस करायचं, ह्यांना कसं वापरायचं. सो काही प्रकारचे कॅन्सर्स जे प्रोबॅबली एक 7-8 वर्षापूर्वी डेड एंड पिक्चर होते, आमच्याकडे खूप काही ऑफर करण्यासारखं नव्हतं, तिथे या पिटाऱ्यातनं एक एक जादुई लेवलचे करिश्माईक केमिकल्स नॉन किमो ऑन्कोथेरपीच्या रूपाने आलेले आहेत.